महिलेला ठार करून महिलेच्या प्रेताशेजारीच विळखा घालून बसलेल्या नरभक्षी वाघाला अखेर जेरबंद करण्यात आल्याचा प्रकार भंडारा तालुक्यातील कवलेवाडा येथे उघडकीस आला आहे. भंडारा तालुक्यातील कोका वन्यजीव अभयारण्याच्या बफर झोनमध्ये कवलेवाडा शेतशिवारात तुरी तोडण्यासाठी गेलेल्या महिलेचा वाघाने फडसा पाडल्याची घटना दिनांक 29 जानेवारी रोजी सायंकाळी 6 वाजता दरम्यान उघडकीस आली. नंदा किसन खंडाते, वय 45 वर्षे असे मृतक महिलेचे नाव आहे. वाघाने महिलेला ठार करून महिलेच्या प्रेताशेजारीच तब्बल 5 ते 6 तास विळखा घालून बसलेला होता. गावकऱ्यांनी फटाके फोडून आणि तणसीचे ढीग जाळून वाघाला पळविण्याचा प्रयत्न केला, मात्र नरभक्षी वाघ घटनास्थळावरून हलला नाही. घटनेची माहिती होताच भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे, अप्पर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे, स्थानिक गुन्हे शाखा भंडारा, वन विभागाचे चमू आणि पोलीस स्टेशन कारधा येथील पथक घटनास्थळी पोहोचले. त्यानंतर 29 जानेवारी रोजी रात्री 11:30 वाजता दरम्यान नरभक्षी वाघाला बेशुद्ध करून सुरक्षितरित्या जेरबंद करण्यात आले आणि वाघाला जेरबंद केल्यानंतर महिलेचा प्रेत ताब्यात घेऊन शवविच्छेदनाकरिता हलविण्यात आले. त्यानंतर नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला. मात्र या घटनेनंतर परिसरात दहशतीचे वातावरण निर्माण झाले असून नागरिकांमध्ये प्रचंड रोष दिसून येत आहे.